तुझीच मी अशी ही भाग 30. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश आणि प्रिया दोघेही विसरून गेले होते. इथे अंश प्रियाचे भांडण लावून देणारे करण महाशय दोन्ही गालावर हात ठेवून दोघांकडे एकटक बघत दोघांचं बोलणं मन लावून ऐकत होते. कारण मी तुझी बायको आहे म्हणून मला नाही आवडत माझ्याशिवाय कोणी तुझ्याजवळ आलेलं. प्रिया खरं सांगायचं टाळत नजर चोरून बोलते. एवढ्यात डोअरबेल वाजते. अंश आणि प्रिया पुढचं बोलणं सोडून डोअरकडे बघतात. आता मात्र करण डोक्यावर हात मारून घेतो. मी बघतो. बोलून करण स्वतःला कोसत सोफ्यावरून उठून डोअर उघडायला जातो. करण डोअर उघडून बघतो तर समोर एक शॉर्ट वन पीस घातलेली मुलगी हातात बॅग घेऊन हसत उभी होती. आता पुढे. समोर एक शॉर्ट वन पीस घातलेली मुलगी हातात बॅग घेऊन हसत उभी होती. दिसायला गोरी गोरी पान, काळे पाणीदार डोळे, काळेभोर केस मोकळे सोडलेले, कानात टॉप, एका हातात डायमंड ब्रेसलेट, दुसऱ्या हातात वॉच, डोळ्यावर ग्लासेस, व्हाईट टॉप ब्लॅक जीन्समध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. करण तिला बघून आवंढा गिळून काहीतरी इशारा करतो. करण तिला ऑल सेट का असं विचारतो. तीही डोळ्यांनीच हो मध्ये बोलते आणि सुरुवात होते ह्यांच्या प्लॅनिंगला. बेबी आहे का घरात? ती मुलगी बालिशपणे विचारते. बेबी? कोण बेबी? कोणाचं बेबी? आणि तू कोण आहेस? करण मी नाही ओळखत असा आव आणून तिला विचारतो. ओय मी साची, तू सरक, माझं बेबी अंशू, अंशू बेबी. साची करणला बाजूला करून डोअरमधून आत येत ओरडतच अंशला हाका मारत येते. समोर अंशला बघून ती पळतच अंशच्या दिशेने येते. अंशू बेबी. साची डायरेक्ट जाऊन अंशला मिठी मारते. हे बघून तर प्रिया चाटच पडते. साचीला पाहून पहिलं तर अंश गोंधळतो, पण इतक्या महिन्यांनी साचीला पाहून खुश पण होतो. तो हसतच तिला मिठीत घेतो.
ते बघून प्रियाचे डोळे भरून येतात. ती तशीच दोन पाऊल मागे सरकते. Baby, I miss you. Sachi त्याला एक घट्ट मिठी मारत बोलते आणि वरून त्याच्या गालावर किस करते. हे बघून तर प्रियाचे डोळे पांढरे व्हायचे बाकी असतात. अंश माझा नवरा असून मी पण कधी त्याला असं गालावर किस केलं नाही आणि ही साची का राची बिनधास्त त्याला किस करते. प्रिया तोंडात बडबडत समोर रागाने बघत असते. मी पण तुला खूप मिस केलं. अंश हसतच साचीला मिठीतून दूर करत बोलतो. हो का? म्हणून तर एक पण कॉल केला नाहीस. शेवटी मीच आले तुला भेटायला. साची हाताची घडी घालून रागवून म्हणाली. सॉरी ना बाबा, बिझी होतो मी. अंश कान पकडून बोलतो. ओके ओके, केलं माफ, तू भी क्या याद रखेगा. साची हसत बोलते. इथे बायको उभी आहे, तिच्यासमोरच ह्याचं किस मिस आणि सॉरी सुरू आहे. प्रिया अंश तिच्यासोबत जे वागला ते सगळं विसरून साची आणि अंशला क्लोज बघून जेलस फील करत होती. हे काय अंशू बेबी, आज तू मला सांगितलं नाहीस मी कशी दिसते ते. साची एकदम नौटंकीमध्ये त्याला बोलते. नाहीतर आधी आले की तुझी नजर आधी माझ्या ड्रेसवर असते. आज तर तू मला कशी दिसतेस हे पण नाही सांगितलं. साची खोटं खोटं नाराज होत म्हणते. हे बेबी, तुला काय सांगायची गरज आहे का? तू नेहमीच हॉट दिसतेस, पण आजचा वन पीस थोडा जास्तच लॉंग नाही का वाटत? अंश एक नजर साचीला खालून वरपर्यंत बघत बोलतो. तशी प्रिया शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे बघायला लागते. ती एकदा साचीकडे बघते. गुडघ्याच्याही वर तिचा वन पीस होता आणि स्लीवलेस होता. ह्याला अजून किती शॉर्ट हवा? प्रिया एक नजर त्याच्याकडे रागाने बघत बोलते. अंश आणि साची त्यांच्या गप्पांमध्ये व्यस्त असतात. त्यांचं प्रिया आणि करणकडे अजिबात लक्ष नव्हतं. करण तर मस्त सोफ्यावर बसून समोरचा सीन गालात हसून बघत होता आणि प्रिया रागाने बघत होती.
शेवटी न राहून प्रिया बोलते, हे काय चाललंय तुमचं? प्रिया कशीतरी सावरत म्हणते. काय म्हणजे? हा माझा अंशू बेबी आहे आणि तू सर्वंट आहे ना? साची मुद्दाम बोलते. तशी प्रिया रागाने अंशकडे बघते. अशी काय मारक्या मांजरीसारखी बघतेस, जा पाणी घेऊन ये. साची बोलते. प्रिया एक रागीट कटाक्ष अंशवर टाकून किचनमध्ये निघून जाते. तसं अंश घाबरून पाठमोऱ्या प्रियाकडे बघत साचीला बोलतो. साची, अंश बोलतो. हां बोल ना बेबी, साची बोलते. ती नोकर नाहीये, माझी बायको आहे. अंश थोडं रागातच बोलतो. काय बायको? साची तिला काहीही माहीत नसल्याचा आव आणून बोलते. साचीची ॲक्टिंग बघून करण मात्र गालात हसत असतो. हो बायको, अंश बायको ह्या शब्दावर जोर देत बोलतो. काय? पण तू मला सांगितलं नाही? तू लग्न केलं आणि मला बोलावलं पण नाही? साची नाराज होऊन बोलते. अगं सगळं घाई गडबडीत झालं, त्यामुळे नाही बोलवता आलं, अंश बोलतो. एवढ्यात प्रिया पाण्याचे दोन ग्लास ट्रेमध्ये ठेवून घेऊन येते आणि थोडं रागातच टेबलवर ठेवते. घ्या पाणी. प्रिया एक ग्लास उचलून साचीसमोर धरत बोलते. साची प्रियाची रागीट नजर बघून आवंढा गिळत पाणी घेऊन पिते. शांतता बघून अंश बोलतो. प्रिया, ही माझी फ्रेंड साची आणि साची ही माझी बायको प्रिया. अंश ओळख करून देत बोलतो. हाय, साची बोलते. हॅलो, प्रिया वरवर हसून बोलते. ती अजून काही बोलणार एवढ्यात तिचा मोबाईल वाजतो. काव्याचा कॉल असतो. एक्सक्यूज मी, प्रिया बोलून थोडं बाजूला निघून जाते. मी पण आहे इथे. प्रिया गेली तसं करण सोफ्यावरून उठत बोलतो. मग मी काय करू? साची तोंड वाकडं करून बोलते.
आ, गले लग जा. करण दात काढत बोलतो. करण! साची चिडून त्याला सोफ्यावरची पिलो फेकून मारते. मग काय तर दादूला येऊन मिठी मारतेस, वर किस पण करतेस आणि मला साधं मिठी पण नाही. This is not fair. Karan चेहरा पाडून बोलतो. तुझाच प्लॅन होता सर्व. साची बोलून जाते पण लगेच आपण काय बोलून गेलो म्हणून जीभ चावते. करण तिच्याकडे रागात बघत होता. करण, साची काय सुरू आहे तुमचं? अंश करण आणि साचीकडे डोळे बारीक करून बघत म्हणाला. दादू, काहीच तर नाही. करण खोटं हसत म्हणाला. मग साची कोणत्या प्लॅनबद्दल बोलत आहे? अंश विचारतो. अंश, मी सांगते. बोलून साची थोडक्यात त्याला त्यांचा सर्व प्लॅन सांगते. नो, तुमच्या दोघांच्या प्लॅनमुळे माझी वाट लागेल. अंश बोलतो. दादू, तू सकाळी बोलला होता ना मी जे सांगेल ते ऐकशील म्हणून. करण बोलतो. हो, म्हणालो होतो पण मला हे मान्य नाहीये. मी तुमच्या प्लॅनमध्ये अजिबात सामील होणार नाहीये. अंश बोलतो. हे बघ अंश, तुला जास्त काही करायचं नाहीये. फक्त थोडी ॲक्टिंग कर. बाकी सगळं आमच्यावर सोड. साची बोलते. पण ह्याने काय होणार आहे? तुमच्या प्लॅनमुळे प्रिया माझ्यापासून जास्तच दूर जाईल. अंश बोलतो. अरे दादू, आत्ताच पाहिलंस ना, मी तुला कॉल केला होता तेव्हा एका मुलीचा आवाज आला आणि तो आवाज ऐकून वहिनी तू गर्लफ्रेंडसोबत आहेस असा गैरसमज करून किती चिडली होती तुझ्यावर आणि साची आणि तुला क्लोज बघून पण जास्तच जेलस झाली. करण बोलतो. आणि हे सर्व गैरसमज तू करेक्ट केलेस ना? अजून काय काय भरवलंस प्रियाच्या मनात? अंश त्याला रोखून बघत बोलतो. मी काहीच नाही भरवलं दादू, मी असं काही करेल असं वाटतंय का तुला? करण बिचारा भोळा चेहरा करून बोलतो. नौटंकी कुठला. तू काय काय करू शकतोस चांगलंच माहीत आहे मला. अंश करणजवळ जाऊन त्याच्या गळ्यात हात टाकून आवळत बोलतो. आऊच, दादू सोड, तुझ्या भल्यासाठीच केलं मी. करण बोलतो.
ह्यात माझं काय भलं आहे? उलट माझ्या मॅरिड लाईफची तू जास्तच वाट लावणार. मला तर वाटतंय माझ्या आणि प्रियाच्या लव्हस्टोरीमधील विलेन आहेस तू. अंश त्याला जास्तच आवळत बोलतो. हे अंश, काहीही काय बोलतोय, सोड बिचाऱ्याला. साची मध्ये पडत बोलते. पण अंश तिला इग्नोर करतो आणि करणला स्वतःसमोर उभं करतो. तुझ्यामुळे प्रिया माझ्यावर चिडली. अंश चिडून करणला सोफ्यावरची पिलो फेकून मारत बोलतो. तसं करण ती चुकवत साचीच्या मागे जाऊन लपतो. साची, वाचव मला. करण साचीमागे लपून म्हणाला. साची, तू बाजूला हो, आज मी याला सोडत नाही. अंश चिडून बोलतो. स्टॉप अंश, करणची काही चूक नाहीये. प्रिया चिडली हे तुला दिसलं, पण का चिडली ह्याचा विचार केला का तू? साची विचारते. अंश साचीकडे बघून नकारार्थी मान हलवतो. अरे, कोणतीच बायको आपल्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीसोबत पाहू शकत नाही. आणि प्रिया, ती तर तुझ्यावर प्रेम करते, ती तुला दुसऱ्या मुलीसोबत बघू शकेल का? तुला माझ्यासोबत बघून पण ती जेलस फील करत होती. बघितलं ना मघाशी कशी रागात पाहत होती, मलाच भीती वाटली. साची घाबरण्याची ॲक्टिंग करत बोलते. तशी अंशची ट्यूब पेटते. मघाशी प्रिया रागात त्याला बोलत होती, पण मध्येच डोअरबेल वाजल्याने आणि साची आल्याने त्यांचं बोलायचं राहून गेलं. असंच जर आमच्या प्लॅनप्रमाणे तू माझ्यासोबत ॲक्टिंग केलीस तर प्रिया लवकरच तिच्या मनात तुझ्याबद्दल असणाऱ्या तिच्या फीलिंग्स कबूल करेल आणि तुम्ही एकत्र याल कायमचं. साची अंशला समजावत म्हणाली. अंश एक नजर साचीकडे टाकून करणकडे बघतो. देवा, बघतोयस ना, आम्ही याच्या भल्यासाठी सगळं करतोय आणि हा मला मारतोय. भलाई का तो जमाना ही नहीं रहा. करण नाटकीपणे वर बघत म्हणतो. झाली का तुझी नौटंकी सुरू? अंश हसून करणच्या गळ्यात हात टाकून आवळत म्हणाला. दादू सोड, दुखतंय. करण कळवळून म्हणाला. Thanks यार करण, तुझ्या खुरापती आयडियामुळे प्रिया जर माझ्या जवळ येणार असेल तर मी तुझ्या प्लॅनप्रमाणे ॲक्टिंग करायला तयार आहे. अंश करणला सोडून मिठी मारत बोलतो.
खरंच? करण खुश होऊन त्याच्या गळ्यात पडत बोलतो. येस, अंश बोलतो. हुश, समजलं यार एकदाचं, नाहीतर ह्या अंशला समजावणे म्हणजे दगडावर डोकं आपटण्यासारखं आहे. साची ओठात पुटपुटत बोलते. करणला फक्त त्याच्या दादू आणि वहिनीला खुश बघायचं होतं. त्यासाठी त्याने प्लॅन करून साचीला बोलवून तिला त्यात सामील करून घेतलं होतं. साचीही लगेच तयार झाली, कारण तिने अंशला प्रियापासून दूर झाल्यास नेहमी दुखी पाहिलं होतं. मग सगळ्यांना दाखवण्यासाठी वरवर काय तो हसत होता. कधी विषय निघाला तर नेहमी प्रियाबद्दल भरभरून बोलायचा साचीजवळ. त्याच्या बोलण्यावरूनच तिला कळलं होतं त्याचं प्रियावर खूप प्रेम आहे. पण तिला कळायचं नाही, अंश एवढं प्रियावर प्रेम करत असून तिला सोडून का आला? तिने एकदा दोनदा विचारलं, पण अंश तिला सांगायचं टाळायचा. मग तिनेही नंतर कधी विचारलं नाही आणि अंशनेही कधी सांगितलं नाही. पण करणला जेव्हा सर्व खरं काय ते समजलं तेव्हा त्याने आधी साचीला सांगितलेलं, कारण करणला आता ती एकच अशी विश्वासू होती जी त्याला अंश प्रियाला एकत्र आणण्यासाठी मदत करू शकत होती. साचीला आधी तर अंशचा खूप राग आला, असं कसं तो दुसऱ्याच्या सांगण्यावरून स्वतःच्या प्रेमावर अविश्वास दाखवू शकतो. पण करणने तिला समजावलं तेव्हा ती शांत झाली आणि काहीही झालं तरी अंश प्रियाला एकत्र आणायचे म्हणून तिने करणला साथ देण्याचे प्रॉमिस करून अंशकडे निघून आली होती. मी पण आहे इथे, साची गाल फुगवून म्हणाली. कम, अंश बोलतो. साची पण हसून जवळ जाते. अंश, करण आणि साची तिघेही ग्रुप हग करतात. एवढ्यात प्रिया काव्यासोबत कॉलवर बोलून येत असते. तिला येताना बघून अंश, करण आणि साची सोफ्यावर बसून काही झालंच नाही असं भासवत इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.